Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संविधान दिनानिमित्त भव्य रॅली काढण्यात आली. अंबाजोगाईत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे अंतर्गत दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर रोजी दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधान अमृत महोत्सव दोन हजार चोवीस ते पंचवीस घर घर संविधान निमित्ताने तालुकास्तरीय पथनाट्य, प्रश्नमंजुषा, चित्रकला व्याख्यान, रॅली ई टी सी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. दिनांक नोव्हेंबर सव्वीस संविधान दिनानिमित्त वर्षा देशमुख, अंबाजोगाई यांनी भव्य रॅली आयोजन नियोजन केले. रॅलीचा मार्ग मोरेवाडी दळवे डिजिटल स्कूल व हॉस्टेल ते यशवंतराव चव्हाण चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक ते दळवे डिजिटल स्कूल व हॉस्टेल मोरेवाडीपर्यंत होता. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात येऊन राष्ट्रगीताने संविधान रॅलीची सांगता करण्यात आली व विद्यार्थ्यांना बिस्किटे वाटप करण्यात आले. या रॅली या रॅलीमध्ये दळवे सर यांनी फोर व्हीलर गाडीला संविधान उद्देशिका तसेच साऊंड सिस्टीमद्वारे संविधान जनजागृती पर गीत आधीचा विद्यार्थ्यांनी बँड, पथक, ढोल ताशाद्वारे गीत, संविधान स्लोगन, संविधान घोषणा देत सर्व परिसर संविधानमय केला. विविध वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी संविधानाचे महत्त्व व जनजागृती अत्यंत आनंदी वातावरणात भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅली यशस्वी करण्यासाठी रॅली आयोजक वर्षा देशमुख मॅडम, दळवे डिजिटल स्कूल व हॉस्टेलचे मुख्याध्यापक महेश दळवे sir, Sonawane madam, Deepali Dalve madam, Anuradha madam, विद्यार्थी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर सर्व कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.